आता जे काय सांगितलं तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला पुढच्या येणाऱ्या काळात ते चित्र दिसेल.
सध्या जे आमदार आपले संजू रेड्डी बोदकुरवार यांच्याबद्दल लोकांचं काय मत आहे?
कामं चांगले आहेत त्याचं, रोडचे कामं वगैरे, लाडकी बहीण योजना.
परिवर्तनाची भावना आहे का सध्या?
नाही नाही, संजय रेड्डी बद्दल एकदम चांगलं मत आहे लोकांचं. संजय रेड्डी चांगला माणूस. त्यांचं वैयक्तिक मत, त्यांना जो मानणारा जो गट आहे संजय रेड्डींना, तो एकदम चांगला आहे. पक्षापेक्षा संजय रेड्डीवर प्रेम करणारे लोक चांगले. संजय रेड्डीला मानणारा गट आणि भाजपाचा गट हे त्याच्यासाठी प्लस पॉईंट आहे.
तर उमेदवार तगडे आहे समोर, देरकर आहे, खाडे आहे, उमरकर आहे, म्हणजे त्यांच्याबद्दल काय चित्र दिसते असं?
उबाठा कसा आहे, आधी तो म्हणजे चिन्ह जे आहे इकडे नवीनच आहे. उबाठाला काँग्रेसची साथ असल्या कारणाने त्यांना थोडंसं पाठबळ असल्यासारखं वाटते, परंतु नेमकी जी लढाई आहे काँग्रेसचे बंडखोर उमेदवार संजय खाडे आणि संजीव रेड्डी यांच्यातच होईल अशी शक्यता आहे.
म्हणजे चांगले पॅटर्न दिसतात का विशाल पाटील सारखं इथं काय?
चांगली पॅटर्न म्हणता येईल ना. खरं तर काँग्रेसचे जे लोक लोक आहेत, काँग्रेसच्या वतीने त्याने जो काय फॉर्म भरला आहे, परंतु एबी फॉर्म न मिळाल्यामुळे ते अपक्ष झाले आहे. पण काँग्रेसचे शेवटी तो काँग्रेसचाच की नाही, कारण काँग्रेसमधून जे म्हणजे युतीमध्ये जे गेले आहे ते उबाठाच्या बाजूने आहे, पण ते पाहिजे त्या तन मन याच्याने नाही उबाठामध्ये.
तुम्हाला काय वाटतं निवडणुकीबद्दल भाऊ?
त्या संजय रेड्डी बोदकुरवार वर्सेस नाही का खाडेच लागणार आहे. संजय रेड्डी बोदकुरवार फर्स्ट नंबरवर राहील, सेकंड नंबरला खाडे राहील.
तर रिझल्ट डिक्लेअर करून टाक.
शंभर टक्के लिहून घ्या तुम्ही, <clears throat> कारण त्याचं काम ज- सर्वत्र काम आहे, त्याला विरोध करून संजय रेड्डीला. आणि खाडेचं कसं अं, आपलं का- काँग्रेस टिकवण्यासाठी नाही का बाकी काँग्रेसवाले त्याला मतदान करणार आहे. जे आता उबाट्यासोबत हिटत आहे, उबाट्यासोबत नामिनल ते दाखवत आहे, फ्लॅश दाखवत आहे, पण शंभर टक्के ते खाडेलाच मतदान करणार. शेवटी तुम्ही पहा, श- संजय रेड्डी प्रथम, सेकंड नंबर नाही का खाडे.
यांचीच फाईट आहे का दोघांमध्येच फाईट आहे का? शिटी आणि शिटी वाजल का?
खाडे नाही, देरकर नाही याच्यात.
माना की जे कार्यकर्ते देरकर सोबत फिरतात ते शिटी ते शिटी वाजवत खाडेकडे येतील का?
हे नॉमिनल आहे. हे त्यांनी बदला घ्यायसाठी करता. मागच्या वेळ नाही का मामाला उभा होता ना, त्यावेळेस नाही का हे देरकर अं, अपक्ष भरला, त्याचा बदला घ्यायसाठी म्हणून हे नाही का हे करून राहिले. याला उभा ठेवायचा पाळा
पण एक आपण जे नाही, पण कुणबी लॉबी बहुत मजबूत आहे ना या एरियामध्ये.
तुम्ही याच्याकडे आहे ना, संजय खाडेकडे आहे ना कुणबी, काऊन नाही म्हणतात. शेवटच्या दिवशी पहा, हे धानोरकर बाई नाही का आदेश देईल पूर्ण खाडेला मारा म्हणून, तुम्ही पहा का म्हणता मला. हे सगळं झालं आहेत ना
संजय संजय खाड्याचा काँग्रेस बचाव आंदोलन आहे.
तुमच्या गावात काय चर्चा होते? हीच चर्चा होते का?
आमच्याकडे शंभर टक्के तसंच आहे, जे म्हणतो मी शंभर टक्के तसं आहे. ते पहिले का पहिला नंबर आहे खाडे, नाही तर संजय रेड्डी बोदकुरवार, बघत फायदा खाट्याची टक्कर आहे नंतर.
संजू वर्सेस संजय, कमळ वर्सेस सिटी.
देरकरच्या पाठीमागे कोणीच नाही आहे.
जर काँग्रेसच्या गटात जर बाहेरचा निघा आलाय तर मग उबाठाचं काहीच खरं नाही.
काँग्रेस अं, का करता म्हणजे देरकरता बदल्यासाठी नाही का सोबत आहे. मी सांगतो बा. मागच्या वेळी वामनराव कासार जे उभा होता ना, देरकर अपक्ष भरले तर भरायला नाही पाहिजे होता. त्यावेळेला वामनराव कासार निवडून येत होते, यांना भरल्यामुळे त्याला उभं ठेवून नाही का त्याला आपटाचा विचार आहे.
सर मग इथं काय होते माहिती आहे का, यांच्या यांच्या भानगड होईल.
तर नागेश भाऊ आणि संजय भाऊ यांनी एक वेगळंच चित्र इथं निवडणुकीचं निर्माण केलं आहे. ते म्हणतात की चौरंगी जी लढत होती आता दुरंगी झाली आहे आणि ते सुद्धा पत्रकार आहे आणि ग्रामीण क्षेत्रात फिरणारे आहे आणि त्यांना ग्रामीण क्षेत्रातल्या खड्ड्यां खड्ड्यांची प्रत्येक गल्लीची माहिती आहे. तर ते त्यांचा अनुभव सांगत आहे की आता जी चौरंगी लढत होती ती दुरंगी लढतीमध्ये आली आहे ती. आणि त्यांचं असं मत आहे की ही दुरंगी लढत खाडे आणि बोदकुरवार यांच्या मधात होणार आहे. परंतु निवडणूक आहे, काही होऊ शकते, शेवटी मतदारच राजा आहे. पण ग्रामीण क्षेत्रातला त्यांचा जो अनुभव आहे पत्रकारितेचा तो आपण नाकारू शकत नाही. यांच्या म्हणण्याप्रमाणे सर गोष्टी झाल्या तर आपण यांचा परत एकदा इंटरव्ह्यू घेऊ का त्यांनी जे म्हणाले होते ते कितपत खरं ठरलं म्हणून.